कोणतीही बारीक सारीक गोष्ट घडली की माणसाला सर्वप्रथम काय येतो तर राग येतो. राग आल्यानंतर चीड आणि चीड नंतर सूड भावना, हे असं चक्र चालूच असतं. सर्वप्रथम रागाची निर्मिती होते. का होते माहिती नाही. हा राग कुणाच्याच हातामध्ये नसतो. कधी येतो, कधी जातो, कधी टिकून राहतो, तोही कुणाच्या हातामध्ये नसतो. मग हा राग चांगला आहे का? लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच राग येतो. त्याची कारणं अनेक आहेत. गोष्टी पण वेगवेगळ्या घडतात. किरकोळ गोष्टी असल्या तरी काही वेळेला राग येऊन जातो. काही वेळेला मोठी गोष्ट घडली तरी राग येतो. काही वेळेला मोठी घ गोष्ट घडलेली असली तरी सुद्धा राग येत नाही. तर हे काहीच सांगू शकत नाही की राग कधी येईल, कधी जाईल, कधी टिकून राहील, कुठल्या गोष्टीसाठी राहील याची खात्री नसते. म्हणून रागाचा खूप विचार नाही करायचा का? तर करावा लागतो. कारण का हा राग हा घातक असतो. माणसाला घातक असतो, स्वतःला घातक असतो आणि इतरांनाही घातक असतो. या रागाचे दुष्परिणाम अनेक आहेत. असं आहे का कधी की राग आला आणि खूप त्याचे काहीतरी चांगले गुण निर्माण झाले, त्यामुळं वातावरण चांगलं निर्माण झालं किंवा चांगली घटना घडली, एखाद्याचं आयुष्य सुधारलं रागामुळं, असं कधी होतं का? नाही होत. रागामुळे वाईटच होतं, काहीतरी एक निराळच होऊन जातं. हा राग खूप काही वेळेला खूप म्हणजे खूप एखाद्याचं आयुष्य बरबाद सुद्धा करू शकतो. मग या रागावरती आपण करायचं काय? त्याला आपण थांबवू शकत नाही, काहीच करू शकत नाही. पण एक मात्र आपल्या हातामध्ये असतं. आपल्या हातामध्ये असतं म्हणजे आपल्या मनामध्ये असतं, आपल्या बुद्धीमध्ये असतं. या सर्वांमध्ये एक आहे साम्य, ते म्हणजे आपण या रागावर नियंत्रण ठेवू शकतो. हे नियंत्रण प्रत्येकाच्या वैचारिक क्षमतेवर असतं. कोणी कसा विचार करेल सांगू शकत नाही. जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या विचारांकडे पाहतो आणि त्या विचारांकडे पाहिल्यामुळं त्या घटनांकडे पाहतो आणि त्या घटनांवरून तो त्याचा राग कमी जास्त ठरवू शकतो. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेवायचं तर ते कमी जास्त करता येतं, ते त्या प्रत्येक माणसाच्या हातामध्ये असतं. परंतु नियंत्रण ठेवणं मात्र अगदी म्हणजे अगदी गरजेचं आहे. जर अनियंत्रित राग असेल, तुम्ही नियंत्रण ठेवू शकला नाहीत तर मात्र तो तुमच्या आयुष्याला खूप घातक ठरू शकतो. म्हणून रागावरती नियंत्रण ठेवायचं. मग त्यासाठी अनेक गोष्टी आहेत, त्या शिस्त पद्धतीने त्या गोष्टींचं पालन करावं लागतं, शिस्त ठेवावी लागते. वागण्याला, बोलण्याला, विचार करण्याला, प्रेझेंट करण्याला, या सर्व गोष्टींसाठी एक स्वतःचं एक डिसिप्लिन असावं लागतं आणि त्यानुसार आपल्या तत्वांशी सांगड घालून, त्या विचारांशी सांगड घालून, त्या परिस्थितीशी सांगड घालून आपल्याला त्या रागाला नियंत्रित करता येतं. असं नाही की काहीच आपल्या हातामध्ये नाही. घडून गेलेल्या गोष्टी घडून जातात, त्या आपण पुन्हा पूर्ववत नाही करू शकत. परंतु त्यातून जे मतभेद निर्माण झालेले असतात, जे राग निर्माण झालेलं असतं, जे वैर निर्माण झालेलं असतं, जी सूड भावना निर्माण झालेली असते, तर ती कुठेतरी आपण कमी जास्त तर करू शकतो की नाही?
जी जास्त झालेली आहे ती कमी करू शकतो आपण. जे काही आहे ते आता परिस्थितीनुसार, त्या त्या वातावरणानुसार आणि त्या त्या विचारानुसार आपण करू शकतो. तर ते करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करायचा आणि या रागाला नियंत्रित करण्याचे अनेक जे वेगवेगळे उपाय आहेत ते आपण करून बघायचे. त्याची अंमलबजावणी आपण स्वतःपासून आज आणि आत्तापासून करायची. नक्कीच रागाला नियंत्रित करता येतं आणि पुढची जी वाटचाल आहे ती सुखद होते, मार्गस्थ होते. काहीच तिथं डबक्यात रूपांतर होत नाही. आपलं वाहतं पाण्यासारखं प्रवाही आयुष्य राहतं. म्हणून रागावर नेहमी नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा.